रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
किरकोळ वादात आईवरून शिवी दिल्यानं ITI कॉलेजजवळ हनुमाननगर येथे राहणारे मोहन पोवार यांचा जिवलग मित्रानं चाकून गळा चिरून खून केला. हा प्रकार गुरुवारी सकाळी 10:30च्या सुमारास घडलाय. पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजवरून 4 तासात हल्लेखोर चंद्रकांत शेळके याला अटक केली आहे. घटनास्थळ आणि जुना राजवाडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोहन पोवार यांच्या पत्नीचे 5 वर्षांपूर्वी निधन झाले. मुलगा पुष्कराज याच्यासह ते पाचगाव रोडवरील घरात राहत होते. मुलगा शहरातील एका महाविद्यालयात नोकरी करतो. तो गुरुवारी सकाळी 8 वाजता घरातून बाहेर पडला. मोहन पोवार हे देखील सकाळी रिक्षा घेऊन घराबाहेर पडले होते. 10 वाजण्याच्या सुमारास ते परत घरी आले. 11:30च्या सुमारास त्यांच्या घरातून धुराचे लोट येऊ लागल्यानं शेजाऱ्यांनी याची माहिती मोबाईलवरून पुष्कराज याला दिली. त्यानंतर स्वयंपाकघराचं दार उघडून आग विझवण्यासाठी शेजारी धावले. पाणी ओतून त्यांनी बेडरूममधील आग विझवली. धूर कमी झाल्यानंतर त्यांना मोहन पोवार हे बेडवर मृत अवस्थेमध्ये पडल्याचं लक्षात आलं. जवळच चाकू पडला होता. अर्धवट जळालेल्या मृतदेहाच्या गळ्यावरील जखम होती. शेजाऱ्यांनी तातडीने याची माहिती पोवार यांच्या मुलास आणि जुना राजवाडा पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने पोहोचून पंचनामा केला. शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे, करवीरचे निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर आणि उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी घटनास्थळाची पाहणी करून तपासाला सुरुवात केली. पवार यांची आत्महत्या आहे की खून याबाबत सुरुवातीला संभ्रमावस्था होती. सकाळी 10:30च्या सुमारास त्यांच्या घराकडे जाणारे एक व्यक्ती समोरच्या घरावरील CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये दिसत होती. त्यावरून पोलिसांनी शोध घेऊन अवघ्या 4 तासात हल्लेखोर चंद्रकांत शेळके याला त्याच्या घरातून अटक केली आहे. चौकशीला सुरुवात करताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. जुना राजवाडा पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी संयुक्त तपास केला. मोहन पवार आणि चंद्रकांत शेळके हे दोघे जिवलग मित्र होते. एकाच कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं.
गुरुवारी सकाळी शेळके हे फिरत फिरत पोवार यांच्या घरी पोहोचले. दोघांच्या गप्पा सुरू होत्या. पोवार यांनी मित्राला चहा करून दिला. जुन्या विषयावरून दोघात वादाला सुरुवात झाली. त्यावेळी पोवार यांनी शेळके यांना आईवरून शिवी दिली. याचा राग आल्यानं दोघांमध्ये झटापट झाली. शेळके यानं जवळच पडलेल्या चाकूनं पोवार यांचा गळा चिरला. त्यानंतर तो पळून गेला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.